मी त्या गाडीत होती, सिक्स्थ किंवा सेवन्थ लाईन सीटवर होती आणि माझी विंडो सीटच्या बाजूच्या सीटमध्ये बसलेली. तर मी झोपलेली, मला मला झोप आली, मी झोपून गेलेली मी आणि मग माझ्या ताईच्या बाजूला झोपलेली. त्याच्यानंतर एक पुढच्या सगळ्यात पुढची फर्स्ट सीटवर एक बाई बसलेली, तर एकदम जोरात किंचाळीचा आवाज आला म्हणून मग उठून बघितलं तोपर्यंत ती गाडी उलटी झालेली आणि सगळे बॅग बिग माझ्या हे अंगावर आलेले. मला खूप भीती वाटलेली म्हणून मी नुसती ओरडत होती. तर मला मग माझ्या ताईने उचलून बोलली की साईडला चल, तिथे थोडं पाय आहे. मग तिथून मग मी बाहेर आलो तर माझ्या डोक्याला खूप लागलं, रक्त खूप येत होतं. बघितलं तर खूपच रक्त येत होतं, म्हणून एक रिक्षा होती खाली, त्याच्यामधून मग आम्ही हॉस्पिटलला आलो.
पाऊस झालेला होता आणि हिंदी पाऊस चालू पण होता आणि रोड पूर्ण गुळगुळीत झालेला होता आणि ब्रेकला टच केलं तर गाडी अशी वायबल झाली, स्लिप झाली. अशी स्लिप झाली तशी ह्या साईडला जात होती, थोडं तिकडं ओढल्यासारखी केली नाही का. इकडं मोठी दरी होती, खोलगड्डा होता तिकडं. थोडंसं म्हटलं चढ चढ, कच्चा रस्ता आणि चढ दिसला त्या साईडला, तिकडं ओढावा म्हटलं गाडी, तर रोड सोडला म्हटलं, व्हायबल झाली गाडी. तिकडं ओढली ती सरळ ते वर चढवायचा प्रयत्न केला, पण ती थोडक्यात म्हणजे एक टायर चढावर आणि एक टायर ह्याच्यात गेल्यामुळे ती त्या साईडला पडली.
म्हणजे कुठलं काही गाडी, दुसरी कुठली गाडी समोर होती का?
टू व्हीलर ते येत होत्या पुढून. जर सरळ अशी जर क्रॉस होत गेली असती तर टू व्हीलरवाल्याच्या अंगावर जात होती.
किती प्रवासी होते आपल्या गाडीत?
आपल्या गाडीत साधारण 15 प्रवासी होते, 10, 12 ते 15.